ज्ञानदेव म्हणे नाम हे सुलभ. ज्ञानदेव म्हणे नाम हे सुलभ. ज्ञानदेव म्हणे नाम हे सुलभ. ज्ञानदेव म्हणे नाम हे सुलभ.
ज्ञानदेव म्हणे नाम हे सुलभ. ज्ञानदेव म्हणे नाम हे सुलभ. ज्ञानदेव म्हणे नाम हे
ज्ञानदेव म्हणे नाम हे सुलभ. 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 सर्वत्र दुर्लभ.
सर्वत्र विरळ, विरळा जाणे.
सर्वत्र दुर्लभ,
विरळा जाणे.
सर्वत्र दुर्लभ, विरळा जाणे. रामकृष्ण वाचा भाव आदिवासा. रामकृष्ण वाचा भाव आदिवासा. रामकृष्ण वाचा भाव आदिवासा. रामकृष्ण वाचा भाव आदिवासा. सर्वत्र दुर्लभ, विरळा जाणे. सर्वत्र दुर्लभ, विरळा जाणे. सर्वत्र दुर्लभ,
विरळा जाणे. सर्वत्र दुर्लभ, विरळा जाणे.
रामकृष्ण वाचा भाव आदिवासा. रामकृष्ण वाचा भाव आदिवासा. रामकृष्ण वाचा भाव आदिवासा. रामकृष्ण वाचा भाव आदिवासा.
ज्ञानदेव म्हणे नाम सुलभ, सर्वत्र दुर्लभ विरळा जाणे. सगळ्या गोष्टीवर जीएसटी आहे रवी महाराज, सगळ्या गोष्टीवर जीएसटी आहे, पण नामावर अजून जीएसटी लागली नाही. लक्षात, लागणार वेळ नाही. हो, कारण का नाम सुलभ आहे, लक्षात ठेवा. कुठं बी एकनाथ महाराज म्हणतात, हसता खेळता हरिमुखे म्हणा, भांडता कांडता हरिमुखे म्हणा, कुठंही म्हणा म्हणले. हो, का नामाला वेळ नाही, काळ नाही, काय नाही. परंतु माऊलीला एक व्यक्ती गेला, माऊली, रामकृष्णाने म्हणले सगळे जवळ केले. भक्त प्रल्हादचा उद्धार नारायण झाला, मान्य आहे. पण आमच्या हरीला जागा कुठं?
कोण कोणा प्रश्न केला? आमच्या हरीला जागा कुठं? त्या होता ज्ञानोबारायांनी सांगितलं, तुमच्या हरीला जागा म्हणले एक ठिकाणी राहील. म्हणजे कुठं? जी म्हणले हरिपाठामध्ये जी 28 अभंग आहेत आणि त्या 28 अभंगाचं प्रत्येक दुर्पद हे तुमचं राहील. हरे मुखे म्हणा, हरे मुखे म्हणा, हरे मुखे म्हणा, हरे मुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करे?
पुण्याची गणना कोण करे? पुण्याची गणना कोण
हो, माऊलीने आशीर्वाद दिला. 28 अभंगाचं प्रत्येक दुर्पद हे तुमचंच राहील. कोणाचं? शंकर भगवंत. हरे मुखे म्हणा, हरे मुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करे. कारण वेळ होत आलेला आहे, परंतु संतांचे आता भजन घेऊ आणि शिवरात्रीचे 10 मिनिटं फक्त कथा श्रवण करू, कारण का ती कथा ऐकल्याशिवाय विषयाला पूर्ण विराम देत येत नाही. म्हणून त्या संतांचं भजन करू. विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई.